महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गायत्रीनगरमधील गोदाम फोडून 35 लाखांची चोरी प्रकरणी शिरपूर येथून दोन आरोपी अटकेत. शहरातील गायत्रीनगर परिसरात असलेल्या डिस्को म्युझिक सेंटरच्या गोदामात चोरट्यांनी रात्री धाडसी चोरी केली असून गोदाम फोडून सुमारे 35 लाख रुपये किमतीचे AC, LED TV, fridge आणि वॉशिंग मशीन चोरीस गेले आहे. या प्रकरणी नंदलाल मिल्कीराम मकडिया, वयवर्ष 62, राहणार श्रीहरीनगर, भुसावळ यांनी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवत शिरपूर येथून दोन आरोपींना अटक केली आहे. अटक आरोपींची नावे मुजावर जमील शेख चांद, वयवर्ष 48, न्यू बोराडी, शिरपूर; जफर शेख मुजावर, वयवर्ष 24, मुजावर मोहल्ला, शिरपूर. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून शिरपूरमधील करवंद रोडवरील खाजगी पत्र्याच्या गोदामात छापा टाकण्यात आला. तेथे चोरीचा मुद्देमाल आढळून आला असून एकूण 18,80,000 रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले. पोलिसांना या चोरीत परप्रांतीय टोळीचा सहभाग असल्याचा संशय असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. तपास अधिकारी राहुल वाघ यांच्या मते लवकरच इतर आरोपींना अटक करण्यात येणार आहे. कारवाई सहभागी अधिकारी आणि कर्मचारी: पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक संदीप पाटील, भुसावळचे निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. तपास पथकात उमाकांत पाटील, विजय नेरकर, संदीप धनकर, सचिन चौधरी, योगेश माळी, अमर आढाळे, प्रशांत सोनार, भूषण चौधरी, राहुल वानखेडे, जावेद शाह, शेखर डोमाळे, रवी नरवाडे आदींचा समावेश होता.
भुसावळ शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहेत. त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं जाते. ते डिस्को इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात. एक गोडाऊन गायत्री नगर, भुसावळ जळगाव रस्त्यावर आहे. त्या गोडाऊनमधून 15 तारखेच्या रात्री जवळपास 35 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावळ बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेले होते. गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रीज होत्या, काही वॉशिंग मशीन होत्या, आणखीन इतर TV होत्या, आणखी इतर इलेक्ट्रिक सामान होते. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपला बाजारपेठचं DB team आणि LCBचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काही CCTV footage आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये एका गोडाऊनमधून अंदाजे 19 लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही TVs आहे, काही वॉशिंग मशीन आहे, काही फ्रिजेस आहे, ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे. आणि आणखीन 6 आरोपी फरारी आहे, त्या 6 आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे.
आरोपींची काही पार्श्वभूमी?
जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत. आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही.